सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली कॅम्प येथील आर्टिलरी सेंटर जवळील डायमंड नगर येथे बिबट्यानं धुमाकूळ घातलेला असून बिबट्याच्या हल्ल्यात एक महिला बालंबाल बचावली. वनविभागानं घटनास्थळाची पाहणी केलेली असून त्या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी रहिवाशांनी केली आहे. आर्टिलरी सेंटरच्या मुख्य गेटपासून साधारणपणे दोनशे मीटर अंतरावर असलेल्या डायमंड नगर या ठिकाणी बिबट्यानं बुधवारी पहाटे धुमाकूळ घातला. आर्टिलरी सेंटरच्या जंगलातून हा बिबट्या डायमंड नगरमध्ये पहाटेच्या सुमारास प्रवेश करताना निवृत्त सुभेदार मेजर अजित राणा यांच्या सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे. तेथून बिबट्यानं मधुकर सरदार यांच्या बंगल्याच्या गॅलरीत ठेवलेल्या कोंबड्यांचा खुराडा खाली पाडला. त्यामुळे मधुकर सरदार यांच्या पत्नी लक्ष्मी सरदार यांनी खिडकी खोलताच दबा धरून बसलेल्या बिबट्यानं खिडकीवर हल्ला चढवला. मात्र आरडाओरड आणि लाईट लावल्यानं बिबट्यानं त्यांच्या भिंतीवरून रोकडोबा वाडीकडील विलास भालेराव यांच्या घराच्या दिशेनं चाल केली. त्यांच्याकडे असलेल्या बकऱ्या ठेवलेल्या शेडच्या अवतीभोवती फेरफटका मारत असताना रहिवाशांनी एकमेकांना फोन करून बिबट्यापासून सावध राहण्याबाबतच्या सूचना केल्या. सर्वांनी आपल्या लाईट चालू करून आरडाओरड केल्यानं बिबट्यानं त्या ठिकाणून पळ काढून पुन्हा आर्टिलरी सेंटरच्या जंगलात धूम ठोकले. वनाधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केलेली असून त्या ठिकाणी पिंजरा लावण्यात येणार असल्याचं सांगितलेलं आहे. दरम्यान हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला असून सीसीटीव्ही फुटेज समोर आलेले आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.